KNH News 24.
एमआयडीसी पोलिसांची कामगिरी, 7,60,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत. अहिल्यानगर एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीतून महिंद्रा पिकअप, महिंद्रा जितो व होंडा ॲक्टिवा मोटारसायकल चोरी करणाऱ्या गुन्हेगाराला पोलिसांनी अटक करून 7,60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. फिर्यादी मंगल किशोर शिंदे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार 7 सप्टेंबर रोजी त्यांच्या घरासमोर पार्क केलेली महिंद्रा पिकअप क्र. MH 16 AY 9654 मध्यरात्री अज्ञात चोरट्याने चोरून नेली होती. तपासादरम्यान पोलिसांना गुप्त माहिती मिळाल्याने मनमाड रोड, विळद बायपास परिसरात सापळा रचून आरोपी प्रणव नितीन पठारे, राहणार देवळाली प्रवरा, तालुका राहुरी व दोन साथीदारांना ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली देत 5 लाखाची महिंद्रा पिकअप, 2 लाखांची महिंद्रा जितो गाडी, 50 हजारांची होंडा ॲक्टिवा व 10 हजारांचा रेडमी मोबाईल असा एकूण 7,60,000चा मुद्देमाल चोरी केल्याचे मान्य केले. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबुर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली सपोनी माणिक चौधरी यांच्या नेतृत्वाखाली एमआयडीसी पोलीस स्टेशन व दक्षिण मोबाईल सेलच्या पथकाने केली. KNH news 24 साठी राजेंद्र सूर्यवंशी.